नमस्कार, R M W presents Cure for शुअरच्या आजच्या भागात मी वैदेही चौरे सोईतकर आपणा सर्वांचं स्वागत करते. दर्शक हो, आपल्याला माहित आहे पावसाळा वाढत चाललाय, पावसानं जोर धरलाय आणि अशातच संसर्गजन्य आजारांचं प्रमाणही तितकंच वाढतंय. मग या आजारांपासून वाचायचं कसं, स्वतःची काळजी कशी घ्यायची, यासाठी आजचा हा एपिसोड. आजच्या भागात आपण संसर्गजन्य आजारांविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करत आहेत डॉक्टर अश्विनी तायडे. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
डॉक्टर अश्विनी तायडे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्या संसर्गजन्य रोगतज्ञ आहेत आणि त्यासोबतच या क्षेत्रातील पंधरा वर्षाचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. डॉक्टर, खूप महत्त्वाचा प्रश्न मला विचारावासा वाटतो कार्यक्रमाच्या सुरुवातीला, कारण पावसाळा वाढतोय आणि पावसामुळे पाणी प्रदूषित होत चाललंय. मग या पाण्याच्या प्रदूषणामुळे कुठले कुठले संसर्गजन्य आजार निर्मित होत असतात, काय सांगाल त्याविषयी?
पावसाळा म्हटलं की एक सुखद अनुभव असतो, सगळ्यांना पावसाची आतुरतेने वाट असते.
हां
पण जसा पावसाळा येतो तसं पावसासोबत आपले इन्फेक्शन्स आणि हे सगळे घेऊन येतो. मेन म्हणजे एक पाणी जे दूषित होतं त्याच्याशी संबंधित इन्फेक्शन्स होतात, जसं टायफॉईड आहे, हेपॅटायटिस आहे, व्हायरल हेपॅटायटिस, हेपॅटायटिस ए आणि ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याच वाढतात पावसासोबत.
हां
दुसरं, पावसासोबत जे ब्रीडिंग ग्राउंड तयार होतं, टेम्परेचर व्हेरिएशन्स जे होतात त्यामध्ये मॉस्किटो स्प्रेड बराच होतो आणि मॉस्किटो बॉर्न इन्फेक्शन्स बरेच मिळतात.
हां
सो पहिले आपल्याला बरेच मलेरिया पेशंट्स मिळायचे, पण लास्ट काही वर्ष झाले मलेरिया पेशंट्स बऱ्याच प्रमाणात कमी झाले आहे. हार्डली काही मलेरिया पेशंट्स आपल्याकडे येतात. मेन आपल्याकडे डेंगी असतो आणि यावर्षी फरक हा जाणवतोय की आपल्याकडे मॅक्सिमम चिकनगुनिया पेशंट्स आहे, डेंगी पेशंट्स आहेत, कारण वेक्टर जो मॉस्किटो जो असतो हा एडिस हा सेम आहे, तोच मॉस्किटो डेंगी आणि चिकनगुनिया दोन्ही स्प्रेड करतो.
हां
सो हा जो फरक आहे तो आपल्याला इम्पॉर्टंट आहे आणि तो लक्षात घेणं जरुरी आहे, कारण दोन्ही इन्फेक्शन्स वेगवेगळ्या प्रकारे प्रेझेंट करतात.
हं.
कॉम्प्लिकेशन्स दोघांचे डिफरंट आहे. जसं डेंगीमध्ये आपण प्लेटलेट बाकी सगळे कॉम्प्लिकेशन्स बघतो, ते चिकनगुनियामध्ये नाही होत एवढे कॉम्प्लिकेशन्स.
हां
पण कुठेतरी आपल्याला हे लक्षात घ्यायला हवं की हा हे सगळे इन्फेक्शन्स राहू शकतात आणि त्यासाठी आपल्याला जागरूक राहणं जरुरी आहे.
हां डॉक्टर, आपण बोलता बोलता म्हणालाच एकच मॉस्किटो आहे तो दोन्ही इन्फेक्शन पसरवत असतो. मग हे ओळखायचं कसं, काही लक्षणं असतात का याची?
सो डेंगीमध्ये जनरली आपल्याला फीवर येतो आणि डेंगीचे कॉम्प्लिकेशन्स जो आहे फीवर हायग्रेड असतो. दोन्ही चिकनगुनिया डेंगी दोन्हीमध्ये फीवर हायग्रेड राहू शकतो, पण चिकनगुनियामध्ये फरक हा राहील की चिकनगुनियामध्ये जे डोळे लाल होतात, कंजंक्टिवा कंजंक्टिव्हल सफ्युजन जे आम्ही म्हणतो, बॉडीवर रॅश येऊ शकते आणि बॉडी एक, मायल्जिया, जॉईंट पेन हे जास्ती प्रमाणात होतं, जे डेंगीमध्ये आपल्याला नाही मिळत.
हं. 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 हां.
डेंगीमधले कॉम्प्लिकेशन मेन आपले जे फीवर कमी होतो, त्यानंतर प्लेटलेट कमी होणं, शरीरामध्ये पाणी जमा होणं, यामुळे कॉम्प्लिकेशन्स जास्ती होतात डेंगीमध्ये.
हं. यामागे मुख्य कारणं काय असतात?
सो डे जसं मी म्हणाली की मॉस्किटो सेम आहे, डेंगी आणि चिकनगुनिया एकच मॉस्किटो स्प्रेड करतो, पण व्हायरसचे दोन आहे, हे सेम ग्रुपचे व्हायरसेस, डिफरंट व्हायरसेस आहे.
हं.
दोन्ही व्हायरस असल्यामुळे व्हायरस अँटीव्हायरल ॲज सच आपल्याकडे ट्रीटमेंट नाही आहे.
हं.
पण फरक जसं मी म्हटलं की प्रत्येक व्हायरस डिफरंट ऑर्गन्स अफेक्ट करतो. सो जसं चिकनगुनियामध्ये मेनली तो जॉईंट आणि हे इफेक्ट करतो, डेंगीमध्ये it's mainly तुमचं प्लेटलेट किंवा ब्लड सेल जे आहे ते अफेक्ट होतात.
हं.
येस, लिव्हर, ब्रेन हे सगळे जे आहेत हे अनयुजल कॉम्प्लिकेशन्स आहे, हे चिकनगुनियामध्ये पण आम्ही बघतो.
हं.
आत्ता पण चिकनगुनियाचे काही पेशंट्स आहे ज्यांना ब्रेन कॉम्प्लिकेशन्स आहे, काही आहे ज्यांना हार्ट कॉम्प्लिकेशन्स आहे, मतलब मायोकार्डायटिस.
हं.
पण हे कॉम्प्लिकेशन्स रेअर असतात. मॅक्सिमम नाईंटी पर्सेंट पेशंट जे आहे चिकनगुनियाचे ते stable O P D basis, but major problem is crippling joint pain, ज्याच्यामुळे तुमचं रुटीन डिफिकल्ट होतं, उठणं बसणं डिफिकल्ट होतं.
हां. हं.
सो ऑलमोस्ट ट्वेंटी पर्सेंट पेशंटला long term prolong joint pain होऊ शकतं चिकनगुनियामध्ये, जो डेंगीमध्ये आपल्याला हार्डली कधी मिळतो.
हां.
डेंगीमध्ये जस्ट बॅकबोन फीवर, जो सिव्हिअर बॉडी एक होतो.
हां, हां. म्हणजे एकंदरीतच लक्षणांवरनं आपण ओळखू शकतो की नेमका कुठला आजार आहे. पण त्या व्यतिरिक्त काही चाचण्या असतात का याच्या?
सो सिम्पल माइल्ड फीवर जेव्हा असेल तेव्हा बरेचदा डिफिकल्ट जातं डिफरन्शिएट करायला. जसं सुरुवातीला जेव्हा चिकनगुनिया पेशंट सुरू झाले आम्हाला, कारण नॉर्मली आपण डेंगी बघतो, सो आणि डेंगीच्या काही टेस्ट अशा आहेत ज्या चिकनगुनियामध्ये पण फॉल्स पॉझिटिव्ह येऊ शकतात. सो अनलेस अँड अंटील तुमचे डॉक्टर स्पेसिफिक टेस्ट ॲडवाईस करतील, जसं आपल्याकडे एलायझा आहेत, आपल्याकडे P C R based test आहेत, सो ॲडव्हान्स टेस्ट आहे जे आपल्या अर्ली इव्हन इनिशियल तीन चार दिवसामध्ये पण डायग्नोसिस करू शकतो.
हं. हां.
सो त्या टेस्ट जर आपण केल्या तर आपण डिफरन्शिएट करू शकतो की डेंगी आहे की चिकनगुनिया आहे.
हं.
आणि हे जरुरी यासाठी आहे की जसं मी आधी सांगितलं की दोन्ही इन्फेक्शन्स वेगवेगळ्या प्रकारे बिहेव करतात आणि कॉम्प्लिकेशन्स टेंडन्सी, कॉम्प्लिकेशन रिस्क पण दोघांची डिफरंट आहे.
हं.
If it is chikungunya, I am not worried about the platelet, बाकी कॉम्प्लिकेशन पार्ट ऑफ it.
हं.
जो ॲक्च्युली डेंगीमध्ये फीवर कमी झाल्यावर वी आर मोर अलर्ट, कारण आम्हाला माहिती आहे की फीवर कमी झालं की बाकी कॉम्प्लिकेशन्स सुरू होतात.
हां.
सो हा फरक माहिती असणं जरुरी आहे की आपल्याला एक्झॅक्ट कुठलं इन्फेक्शन आहे, रादर दॅन घरी स्वतःहून डायग्नोज करून मॅनेज करण्यापेक्षा.
हां. या व्यतिरिक्त आपण उल्लेख केला होता की पाण्यातून पण होणारे काही संसर्गजन्य आजार असतात. मग त्यांचं निदान करायचं असेल तर काही लक्षणं आणि चाचण्या असतात का?
पाण्यातून होणारे जे आहेत ते हेपॅटायटिस कॉमनली जे आहे ते हेपॅटायटिस होतात किंवा काही व्हायरल हे स्प्रेड होतात. सो चाचण्या आपल्याकडे आहे, जसं ब्लड टेस्ट असतात, P C R based test आहे, if it is typhoid आपण ब्लड कल्चर करू शकतो. सो येस, आपल्याकडे टेस्ट आहेत डिफरन्शिएट करायला की एक्झॅक्ट कुठल्या प्रकारचं आहे आणि प्रत्येक इन्फेक्शन डिफरंट प्रकारे बिहेव करतं. जसं हेपॅटायटिसमध्ये तुम्हाला मेनली जॉन्डिस होईल, टायफॉईडमध्ये तुमचा फीवर जास्ती राहील.
हं.
सो काही क्लिनिकल प्रेझेंटेशन्स असतात ज्यावरून आपल्याला एक अंदाज येतो की एक्झॅक्ट कुठल्या कॅटेगरीमध्ये पेशंट आहे आणि त्यानुसार आपण टेस्ट तुमच्या प्लॅन करू शकतो.
डॉक्टर, बरेचदा असं होतं की लोक स्वतःच औषध घेतात, म्हणजे त्यांना थोडाफार अंदाज येतो लक्षणांवरनं की मला हा आजार आहे आणि मग ते स्वतःच डिसाईड करतात की हे मेडिसिन मला चालणार आहे आणि घेतात. मग हे कितपत योग्य आहे?
हे योग्य नाही आहे, कारण जसं मी म्हणाले की डेंगी आणि चिकनगुनिया डिफरन्शिएट करायला Even being a infectious disease specialist, sometime मला पण टफ जातं. So it's same for my colleagues also. So it is not that easy to say की मला डेंगी झाला आहे, मला चिकनगुनिया झाला आहे और टायफॉईड झाला आहे आणि मी हे गोळी खाऊन ठीक होणार आहे किंवा आम्हाला फ्लू झाला आहे अमकट.
हम्म.
सो एक्झॅक्ट काय आहे हे जर तुमचा फीवर कमी होत नाही आहे दोन दिवसात किंवा तुम्हाला काही रिस्क फॅक्टर आहे, जसं कॅन्सर आहे, बाकी आणखी कारणामुळे प्रतिकारशक्ती कमी आहे, स्टिरॉइड सुरू आहे, हे पेशंट्स असतात, हे हाय रिस्क पेशंट असतात आणि यांच्यामध्ये कॉम्प्लिकेशन टेंडन्सी जास्ती असते.
हम्म.
सो तुमचं फीवर, स्टार्टिंग फीवर पण ह्या पेशंट्समध्ये, इम्युनोकॉम्प्रोमाइज पेशंटमध्ये initial fever also should get evaluated. आणि जे नॉर्मल होस्ट असतात, नॉर्मल पेशंट असतात, त्यांचा फीवर जर तुमचा एक दोन दिवसात कमी नाही होतोय किंवा अनयुज्युअल सिमटम्स जाणवतात आहे, दम लागणं, युरिन कमी होणं, सुस्त वाटणं, असे काही सिमटम्स असेल तर घरी स्वतःहून औषध घेऊ नका प्लीज.
हम्म.
गेट it tested, कारण आपल्याकडे चांगल्या टेस्ट अवेलेबल आहेत आणि मेडिकेशन सपोर्टिव्ह मेडिकेशन आहे. अनफॉर्च्युनेटली डेंगी, चिकनगुनिया हे व्हायरसेस आहे आणि याच्यासाठी अँटीव्हायरल आपल्याकडे नाही आहे.
हम्म.
बट आपण वेळेत डायग्नोज केलं तर we can definitely manage it well. स्वतःहून जे औषधं घेतो आपण, बरेचदा लोक पॅरासिटामॉल घेतात, नॅप्रोसिन, बरेच मेडिसिन घेतात, पेन होत आहे तर पेन किलर्स घेतात. सो त्याची रिस्क हे आहे की पेन किलर्स अननेसेसरी आपण जेव्हा घेतो तेव्हा किडनी फेल्युअरची रिस्क राहू शकते, बरेचदा लिव्हर फेल्युअरची रिस्क राहू शकते, ब्लिडिंग टेंडन्सी राहू शकते. सो हे सगळे कॉम्प्लिकेशन्स अव्हॉइड करण्यासाठी एक्झॅक्ट डायग्नोसिस किंवा एक्झॅक्ट ट्रीटमेंट झालेली कधीही उत्तम आहे. सो स्वतःहून मेडिकेशन घेणं अव्हॉइड करायला पाहिजे.
हम्म. हां डॉक्टर, ट्रीटमेंटचा विषय आला आहे तर मला विचारावं असं वाटेल की ट्रीटमेंट नेमकी काय असते आणि कुठली ॲडव्हान्स ट्रीटमेंट यात आली आहे का?
सो डेंगी, चिकनगुनिया स्पेसिफिकली दोन जे आपण म्हणणार याच्यासाठी अँटीव्हायरल आपल्याकडे नाही आहे, पण ज्या फेजमध्ये पेशंट आहे त्याचे कॉम्प्लिकेशन्स असेस करून त्यानुसार सपोर्टिव्ह ट्रीटमेंट डेफिनेटली आपण करू शकतो आणि that is what saves life. So that is important.
हं.
Vaccines are under development. डेंगीसाठी vaccine available आहे, पण ते ॲज ऑफ now इंडियामध्ये नाही आहे available. So as of now antiviral नाही आहे, पण there are good supportive medications. जसं चिकनगुनियाच्या जॉईंट पेनसाठी we have medicines available. प्रत्येकाच्या कॅटेगरीनुसार आणि फेजनुसार आम्ही ते सजेस्ट करतो.
हां, सरते शेवटी आजचा कार्यक्रम जे आमचे दर्शक ऐकत आहेत, बघत आहेत, त्यांना आपण काय मार्गदर्शन कराल?
सो जे वेक्टर चेंज आहे, एपिडेमॉलॉजिकल चेंज आहे, वेदर चेंज आहे, that is beyond our control. पण आपण काय करू शकतो की आपण स्वतःचं प्रोटेक्शन करू शकतो. जसं आता मॉस्किटो वाढले आहे, so take precautions for mosquito bite, कारण हे जे मॉस्किटो आहे डे टाईम बाईट करतात. So wear full sleeves, mosquito repellent बरोबर यूज करा किंवा मॉस्किटो नेट्स असतील तर you can use mosquito nets. घरी जिथे जिथे ब्रीडिंग साईट्स आहे, छोटे छोटे पाण्याचे पॉकेट्स, ते आपण क्लिअर करू शकतो, सो that multi त्याचं व्हायरस मल्टिप्लिकेशन नाही होणार मॉस्किटोचं जास्ती.
हं.
दुसरं वॉटरबॉर्नसाठी अ सिम्पल ट्रिक की boiled water if you don't have a good access किंवा बरेचदा कंटॅमिनेशन होऊ शकतं, तर boiled water is a good safe way to protect yourself from waterborne infections.
हां, म्हणजे एकंदरीतच डॉक्टर आपण संसर्गजन्य आजारांबद्दल सविस्तर माहिती आमच्या सर्व दर्शकांना दिली. आपण वेळात वेळ काढून आलात. आर एम डब्ल्यू तर्फे मी आपले आभारी आहे. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
नमस्कार.
Thank you. नमस्कार.
तर दर्शक हो, डॉक्टर अश्विनी तायडे यांच्या या बातचीतमधून आपल्याला नक्कीच लक्षात आलं असेल की संसर्गजन्य आजार कुठलाही असो, आपण स्वतः डॉक्टर व्हायचं नाहीये. स्वतः मेडिकेशन घेतले तर त्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात हे देखील डॉक्टरांनी आपल्याला सविस्तरपणे समजावून सांगितलंय आणि एकंदरीतच काय काळजी घ्यायची आहे हे देखील आपल्या लक्षात आलं असेल. आपण पुन्हा भेटणार आहोत क्युअर फॉर शुअरच्या पुढील भागात, पण तोपर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.